अमेरिकेला स्मार्टफोन निर्यातीत भारताची विक्रमी वाढ, ॲपलचं उत्पादन आणि PLI योजना ठरल्या गेमचेंजर. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. स्मार्टफोन उत्पादनात भारत एक जागतिक केंद्र बनत असल्याची सुखद बातमी समोर आली आहे. एका अहवालानुसार दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत भारतानं अमेरिकेला तब्बल छत्तीस टक्के स्मार्टफोनची निर्यात केली आहे, जे मागील वर्षीच्या केवळ अकरा टक्क्यांच्या तुलनेत लक्षणीय वाढ दर्शवतं. या अभूतपूर्व यशामागं ॲपलनं भारतात वाढवलेलं उत्पादन आणि केंद्र सरकारची PLI म्हणजेच प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना ही प्रमुख कारणं ठरली आहेत. गेल्या काही वर्षांपासून विदेशी कंपन्यांना भारतात आपलं स्थान मजबूत करण्यासाठी सरकारनं दिलेलं प्रोत्साहन आणि चीनसोबत वाढलेल्या तणावामुळं अनेक कंपन्यांनी भारताकडं आपला मोर्चा वळवला आहे. यामुळं जानेवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत भारतानं अमेरिकेला दोन पूर्णांक तेरा शतांश दशलक्ष म्हणजेच एकवीस पूर्णांक तीन दशांश लाख स्मार्टफोन्स पाठवले आहेत, जे गेल्या वर्षीच्या तुलनेत तिप्पट आहेत. या निर्यातीची एकूण किंमत नऊ पूर्णांक पस्तीस शतांश अब्ज डॉलर इतकी असून एकूण स्मार्टफोन निर्यातीत एकशे ब्याऐंशी टक्क्यांनी वाढ नोंदवली गेली आहे. या वाढीमध्ये ॲपलचा वाटा महत्त्वाचा आहे. कंपनीनं भारतात आपलं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढवलं आहे, ज्यामुळं मेक इन इंडिया उपक्रमालाही बळ मिळालं आहे. एका बाजूला भारत स्मार्टफोन निर्यातीचं केंद्र बनत असताना दुसरीकडे ॲपलनं चीनमधील आपल्या काही रिटेल स्टोअर्सना टाळं ठोकण्याचा निर्णय घेतला आहे. डालियान शहरातील झोंगशानमधील पार्कलँड मॉलमध्ये असलेलं ॲपलचं स्टोअर नऊ ऑगस्ट रोजी कायमस्वरूपी बंद होणार आहे. चीन ॲपलसाठी जगातील सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक आहे, जिथं कंपनीची एकूण छप्पन्न स्टोअर्स आहेत, जी जगभरातील ॲपल स्टोअर्सच्या दहा टक्के आहेत. त्यामुळं हा निर्णय खूपच महत्त्वाचा मानला जातो. ॲपलच्या या धोरणात्मक बदलांमुळं भारताला जागतिक स्तरावर एक महत्त्वाचा स्मार्टफोन उत्पादक आणि निर्यातदार देश म्हणून उदयास येण्याची अधिक संधी मिळाली आहे.